भयकथा, पिंडाची भूक. रात्रीचा काळोख. गावाच्या स्मशानाजवळ वारा गुरगुरत होता. झाडांची सावली लांबट होत होती आणि एका उघड्या चितेच्या राखेत अजूनही धुरकट वास दाटून राहिला होता. विठोबा, एक तरुण, आपल्या वडिलांच्या वार्षिक श्राद्धासाठी स्मशानाच्या टोकावर पिंड टाकायला आला होता. पण गावक्यांनी त्याला इशारा दिला होता. रात्री पिंड टाकू नकोस. पिंडाचं जेवण नेहमी आत्म्यालाच मिळतं असं नाही. काही दुसरंही येतं. पिंड ठेवला तो क्षण. विठोबाने कुंडात पिंड ठेवले. सुरुवातीला सगळं शांत होतं. पण अचानक जमिनीखालून काहीतरी सरकताना आवाज आला. राख हलली आणि कुणाच्या हातासारखं काहीतरी बाहेर आलं. विठोबाचे डोळे विस्फारले. पिंडावर काळ्या सावल्या सरपटत होत्या. त्या सावल्या एक विचित्र आकृतीत बदलल्या. डोळे खोलगट, तोंडात दात नव्हते, पण भयंकर भुकेचा ओरडा कांठळ्या बसवत होता. दे, दे खायला. पिंड, पिंड पुरेसा नाही. भुकेचं वेड. आकृतीने पिंड झटक्यात गेला. पण लगेच ती विठोबाच्या दिशेने वळली. आत्म्याला देतोस. माझी भूक मोठी आहे. तुझं रक्तच माझं पिंड होईल. विठोबा पळायला लागला. पण झाडांच्या सावल्या त्याच्या पायात गुंतल्या. थंड हातांनी त्याच्या मानेला स्पर्श केला. शेवटचा आवाज. रात्री उशिरा स्मशानातून किंचाळण्याचा आवाज आला आणि मग शांतता. दुसऱ्या दिवशी लोकांना फक्त तुटलेला तांदळाचा पिंड सापडला. विठोबा? त्याचा काहीच पत्ता लागला नाही. पण गावकरी अजूनही म्हणतात, जिथे पिंड ठेवला होता तिथे आजही अर्धवट आवाज घुमतो, भूक, अजून भूक.